तर आपण गुलाबाचा मागे व्हिडिओ पाहिलेला आहे, हिवाळ्यात गुलाबांची काळजी कशी घ्यावी. तर त्यानंतर मी खूप मोठा व्हिडिओ होतो म्हणून मी दोन भाग केलेत आणि त्याच्यामध्ये हा भाग आहे तो दाखवायचा राहिलेला आहे. तर अजून काही रोपांची मी कटिंगसुद्धा केलेली आहे, ती सुद्धा दाखवते. ती व्यवस्थित फुटलेली आहे आणि याला फक्त मी राख टाकली होती आणि काही नव्हतं केलं याला कटिंग वगैरे. तर आता मी तुम्हाला गुलाबाला याची राख टाकून दाखवत आहे. तर खूप नाही टाकायची, एक दोन चमचे जरी टाकली तरी भरपूर होते. तर काय प्रॉब्लेम झालेला आहे, तर याला भरपूर फुलं येऊन गेलेली आहेत आणि याच्यामध्ये हे असे बरेचसे हे माक्याचे रोपं उगवलेले असतात. अशी माती हलवून घ्यायची म्हणजे मुळ्यांना सुद्धा त्याचा ऑक्सिजन मिळतो. थोडीशी माती खाली काढायची अशी, आणि याच्यामध्ये आपण राख टाकणार आहोत. तर ज्या ज्या कुंडीमध्ये तुम्हाला थोडंसं रोप खराब होत असेल तर त्या त्या कुंडीमध्ये तुम्ही ही राख मिसळू शकता. रासायनिक खतं देण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा हे असे राख वगैरे टाकून जे रोपं तयार होतात ते खूप छान आणि हेल्दी होतात. तर माझ्याकडे बरेच रोपं असेच आहेत, मी त्याच्यामध्ये किचनमधील कचरा जिरवलेला असतो आणि त्यावरच माझे ते रोपं छान झालेली आहेत. तर याला फुलांचा बहर येऊन गेलेला आहे, याला खूप फुलं आली होते. तुम्ही सर्व ह्याच्या कळ्या पाहू शकता. हे पहा किती कळ्या आहेत याला, सर्व कळ्या आहेत. आणि आता सर्व अशा त्याच्या फुलं जळून गेलेली आणि सर्व कळ्या अशा झालेल्या आहेत. तर हे सर्व आपण आता हे कट करून घेणार आहोत. तर कट केल्यानंतर त्याला नवीन फुटवे फुटतात. हे पहा, हे पहा इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे हे पहा. तर त्याच्यासाठी आता ह्याला हे पोषण देण्याची गरज आहे. तर याची आपण कटिंग करणार आहोत. तर ही सर्व फुलं सुकून गेल्यानंतर थोडीशी कटिंग करणं गरजेचं असतं, म्हणजे त्याला नवीन फुटवे येतात आणि रोपाला खूप छान असे फुलं पण येतात, कळ्या पण येतात. हे पहा इथे क फुटवा फुटलेला आहे, तर त्याच्यावरूनच आपण कट करूयात. जुन्या फांद्या वाळलेली, लाकडे झालेली असे कळ्या अशा फुलं उमलून गेल्यानंतर वाळलेल्या कळ्या त्यासुद्धा सर्व कट करायच्या. रोप चांगलं होण्यासाठी हे करणं गरजेचंच असतं. आपल्याला कटिंग करताना थोडंसं वाईट वाटतं, पण त्यामुळे रोप चांगलं पण होतं. तर याची खूप थोडी कटिंग केलेली आहे, जास्त नाही, हार्ड नाही केलेली, छोटीशीच कटिंग केलेली आहे.
ही आता कटिंग व्यवस्थित केलेली आहे. आणि ह्या गुलाबाची आपण कटिंग केली होती, तर आता त्याला किती फुटवे फुटलेले आहेत. पाच तारखेलाच मी हा व्हिडिओ बनवला होता. तर अशा पद्धतीने राखेपासून खूप चांगलं खत गुलाबांना देता येतं. गार्डनमधील निघालेली वाळलेली लाकडं, पाला पाचोळा असेल तर अगदी छोटा लोखंडाचा तवा असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही राख तयार करता येते. ह्या गुलाबाला किती खालून फुटवे फुटलेले आहेत तुम्ही पहा आणि कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. तसेच हे पण गुलाब कट केलं होतं, तर याला सुद्धा नवीन फुटवे फुटलेले आहेत. तर हे गुलाबांसाठी राखेचं खूप महत्त्व आहे. तुम्ही नक्की राख एखाद्या भांड्यामध्ये वगैरे वाळलेल्या पालापाचोळ्यापासून बनवू शकता किंवा जर लिंबाचे लाकडं वगैरे तुम्हाला मिळाले, लिंबाचे कडू लिंब असतं त्याचे लाकडं मिळाले, पाला मिळाला तरी त्याची सुद्धा राख तुम्ही करू शकता आणि गुलाबांना देऊ शकता आणि सर्वच झाडांना त्याचे खूप छान रिझल्ट मिळतात.
तर हे छान असं फूल आलेलं आहे. याला सुद्धा थोडीशी राख टाकली होती आणि हे खूप दिवस झालं याला फुलं येत आहेत. हे सुद्धा मी नर्सरीतूनच आणलेलं आहे. या फुलाला खूप सुगंध आहे, खूप सुंदर कलर आहे याचा, दोन कलर आहेत. हे एक गुलाब आहे आणि याचा खूप कलर सुंदर आहे याचा सुद्धा. हे एक आहे, याला सुद्धा खूप सुंदर कलर आलेला आहे आणि हे पिवळं गुलाब आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.